वैभव पाटील यांचा उद्या भाजपमध्ये होणार पक्षप्रवेश. मुंबई येथे होणाऱ्या संभाव्य प्रवेशाकडे सर्वांच्या नजरा. विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी विटा शहरात नुकताच कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला होता. त्यामध्ये कार्यकर्त्यांची मते जाणून घेण्यात आली. त्या मेळाव्यामध्ये ठोस असा कोणताही निर्णय घेण्यात आलेला नसला तरी कार्यकर्त्यांनी वैभव पाटील यांना भाजपबरोबर जाण्यासाठी आग्रह धरलेला असल्याची चर्चा जोरात होती. त्या अनुषंगाने विश्वसनीय सूत्रांकडून समजते की वैभव पाटील यांचा उद्या भाजपमध्ये प्रवेश होणार आहे. या चर्चांमुळे मतदारसंघात खळबळ उडाली आहे. वैभव पाटील हे जर भाजपमध्ये गेले तर मतदारसंघातील संपूर्ण राजकीय गणिते बदलणार असून त्याचा परिणाम आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका निवडणुकांमध्ये दिसण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुंबई येथे होणाऱ्या संभाव्य पक्षप्रवेशाकडे विट्यासह मतदारसंघाच्या नजरा लागलेल्या आहेत.